सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अगदी 8 दिवसावर आता नवीन वर्ष येऊन ठेपलेलं आहे. हे बुधवार 1 जानेवारी 2025ला नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस बुधवार रोजी आलेला आहे. आपल्याला आपल्या शरीराच्या या 4 ठिकाणी हळद लावायची आहे, हळदीचा तिलक करायचा आहे. त्यामुळे वर्ष कसं आपल्याला सोन्यासारखं नक्कीच जाणार. मागचं वर्ष सुखाचं गेलं असेल, दुःखाचं गेलं असेल तुम्हाला, तो विचार करू नका. आता पुढील वर्ष आपल्याला सोन्यासारखं सुखाचं, ऐश्वर्याचं, आरोग्याचं आणि आनंददायी जावो. प्रत्येकाची हीच इच्छा असते आणि प्रत्येकाची इच्छा माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. आपल्याला आपल्या शरीराच्या 4 ठिकाणी हळद लावायची आहे. तर खूप छान उपाय आहे. तुम्हाला जर वाटत असेल या ताई काहीही सांगत आहे, उपाय करू नका. ज्यांना मनापासून करायचा आहे आणि पुढील वर्ष सोन्यासारखं जावं अशी ज्यांची इच्छा आहे त्यांनी हा उपाय नक्की करा. तर पहिल्याच दिवशी बुधवारी 1 जानेवारीला लवकर उठायचं आहे. हळद टाकून आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. अगदी मूल लहान असो, मोठं असो, पती पत्नी, घरातील प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायचं आहे. तुमचा गुरुग्रह आणि शुक्रग्रह इतका मजबूत होईल की प्रत्येक इच्छा माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करणार आहे आणि गुरूंचं पाठबळ या वर्षात नक्कीच मिळेल. आपण म्हणतो आपण काम करतोय, खूप कष्ट घेतोय, आपण आपल्याला फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. असं जर तुमच्या मागच्या वर्षी तुमच्यासोबत घडलेलं असेल तर वर्षाच्या पहिल्याच दिवशी अगदी थोडीशी हळद लागणार आहे, पण हळदीने हे उपाय केले तर खरंच सांगते 100 नाही 1000% तुमची प्रत्येक इच्छा 2025मध्ये नक्कीच पूर्ण होईल. तर आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची आहे. नंतर आंघोळीनंतर देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवांची छान पूजा करायची आहे त्या दिवशी. आणि नंतर आपल्या कपाळी दोन्ही भुवयांच्या मध्ये महिला असू दे किंवा पुरुष दादा, सर्वांनी हा उपाय करायचे आहे. शरीराच्या या 4 ठिकाणी हळद लावायची आहे. महिलांनी कुंकू लावलं कपाळी चालेल आणि वरती हळद लावायची आहे. तर दोन्ही भुवयांच्या मध्ये थोडासा हळदीचा टिळा लावायचा आहे. जी हळद आपण देवांना वापरत असतो तीच हळद आपल्याला घ्यायची आहे. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची. नंतर देवांची पूजा करून झाल्यानंतर महिलांनी कपाळी कुंकू लावायचं आणि हळदीचं बोट आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये आपली मनातील इच्छा बोलून लावायचं आहे. दुसरा हळदीचा बोट आपल्या मानेवर, आपल्या कंठ आपल्या तिथं लावायचा आहे. कंठाच्या ठिकाणी म्हणजे मानेच्या मध्यभागी लावायचा आहे.
तिसरा आपल्याला हळदीचा बोट लावायचा आहे आपल्या बेंबीत. चांगली चिमूटभर हळद घ्या आणि बेंबीमध्ये लावायची आहे. मनातील इच्छा बोला, जी तुमची इच्छा असेल, तुम्हाला वाटतं या वर्षात माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी, माता लक्ष्मीने मला हे हे प्राप्त करून द्यावं. तुमची जी पण इच्छा असेल, घरात आर्थिक टंचाई असू द्या किंवा तुमच्या मुलाबाळांच्या काही इच्छा अपेक्षा असतील, लग्न कार्याच्या किंवा शिक्षणाच्या किंवा संतान प्राप्ती, मोठे असू द्या किंवा लहान असू द्या, अगदी वृद्ध असू द्या किंवा अगदी लहान, कुणीही हा उपाय करायचा आहे. लहानांपासून अगदी म्हातारी लोकं असतील त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. आंघोळीच्या पाण्यात हळद, नंतर कपाळी हळद, नंतर आपल्या मानेवर कंठाच्या ठिकाणी हळद, नंतर बेंबीत हळद लावायची आहे. आणि चौथा हळदीचा टिळा आपल्या डाव्या हातावर मध्यभागी तळ हातावर तिथं हळद लावायची आहे आणि थोडीशी आपल्याला अंगठ्याने किंवा आपल्या दुसऱ्या हाताने तळ हाताने तळ हाताला ती हळद चोळून घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. तुमची इच्छा बोलायची आहे. अगदी 2 मिनिटांचे हे उपाय आहे. हळद 4 ठिकाणी आपल्या या 4 ठिकाणी म्हणजे शरीराच्या 4 ठिकाणी हळदीचे हे तिलक पहिल्याच दिवशी, वर्षाच्या पहिल्याच दिवशी 1 जानेवारीला झालेच पाहिजे. तुम्हाला जर अजून करायचे असतील तर तुम्ही करू शकता. गुरुवार, शुक्रवार या 2 दिवशी हळदीचे हे उपाय केले, वर्षभर केले तरीही चालेल, पण वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर हे उपाय केले तर अतिशय सांगते सोन्यासारखा अनुभव नक्कीच येईल. तळ हातावर हळद लावताना तुम्ही त्या तळ हातावर, डाव्या हाताच्या तळ हातावर तुम्ही 24 अंक जरी लिहिला, 2 आणि 4, 24 अंक माता लक्ष्मीला समर्पित आहे हा अंक. 24 अंक लिहून घ्या. तुम्ही बॉल पेन, स्केच पेन, कुठलाही पेन वापरू शकता. निळा वापरा, हिरवा वापरा, लाल वापरा, असा काही नियम नाही. 24 अंक लिहून घ्यायचा आहे आणि त्या अंकावर हळदीचा बोट लावायचा आहे, चिमूटभर हळद लावायची आहे आणि दुसऱ्या तळ हाताने त्या तळ हाताला थोडासा असा घासायचा आहे हात. तुमची इच्छा बोलत राहा किंवा अंगठ्याने जरी तो त्या अंकावर थोडी हळद चोळली तुम्ही तरीही चालेल. मनात तुम्ही बाकी काहीही विचार करायचा नाही, तुम्ही फक्त तुमची इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होणारच आहे अशी अपेक्षा माता लक्ष्मीच्या चरणी बोलून दाखवायची आहे. मग बघा काय काय चमत्कार होता आहे. हळदीचे हे उपाय प्रत्येकाने करायचे आहे. घरात कितीही अडीअडचणी असू दे महिलांनो, पहिलाच दिवस आहे, हळदीचे हे उपाय नक्की करा. त्याचबरोबर आपण तुळशीला, तुळस आपण घरात लावलेलीच असते, प्रत्येकाच्या अंगणात तुळस असायलाच हवी. तर तुळशीला सुद्धा थोडीशी हळद अर्पण करायची आहे. वर्षाचा पहिलाच दिवस आहे, आपला मुख्य उंबरठा पुसून हळदीचं लेपन झालंच पाहिजे. जरी बुधवार आहे, आपण मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या दिवशी आपण हळदीचं लेपन करत असतो आपल्या मुख्य उंबरठ्यावर, पण वर्षाचा पहिला दिवस आहे, अगदी सोन्यासारखा दिवस आहे. आपल्या घरात हळदीचे उपाय झालेच पाहिजे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन नक्की करायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दार पुसून घेतलं असेल तुम्ही, हळदीने एक स्वस्तिक काढलं तर अतिशय उत्तम. देवांना सुद्धा हळद अर्पण करा, कुंकू अर्पण करा. छान असा पहिला दिवस अगदी छान असा साजरा करायचा आहे. शांत मन ठेवा, कुणाविषयी कुठलेच विचार करू नका. फक्त आपलं, आपल्या घराविषयी, आपल्या लेकराबाळांविषयी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करायची आहे. तुमचे कुलदेवीच्या चरणी प्रार्थना करायची आहे. कुणाविषयीच अपशब्द करू नका. वर्ष कसं सुखाचं जाईल बघा तुम्हाला. वर्षाच्या पहिल्याच दिवशी 1 जानेवारी तुमच्या घराजवळ कुठलंही मंदिर असू द्या, कोणत्याही देवी देवतांचं, मग गणपती बाप्पाचं असेल किंवा स्वामींचं असेल, कुलदेवीचं, तुमच्या घराजवळ देवी मंदिर असेल तुमचं, त्या मंदिरात जाऊन आपल्याला दर्शन नक्की घ्यायचं आहे. एखादं नारळ असेल तुमच्याकडं, नारळ विकत घ्या आणि देवी आईच्या चरणी किंवा गणपती बाप्पाच्या चरणी किंवा स्वामींच्या चरणी नारळ आणि खडी साखर किंवा गूळ खोबरं, नारळ गूळ असा नैवेद्य जरूर अर्पण करायचा आहे. किंवा केळी अर्पण केली तुम्ही तरीही चालेल. शांत बसा 2 मिनटं मंदिराबाहेर आणि मंदिराबाहेर येताच कुणी गरीब व्यक्ती दिसला तर तुम्हाला अगदी 10-20 रुपयाची केळी दान करता आली तर नक्की दान करा किंवा पिवळी मिठाई दान करता आली तर पिवळी मिठाई दान करा. तुम्हाला अजून काही अन्न वगैरे दान करायचं असेल, कपडे लत्ते दान करायचं असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे तुम्हाला दान करायचं आहे. वर्ष जर सोन्यासारखं घालवायचं असेल, तुमच्या आयुष्यातील सगळं दुःख, दारिद्र्य, चिंता असेल, काही शत्रू त्रास देत असेल, संपूर्ण नकारात्मकता नष्ट करायची असेल तर या दिवशी 1 जानेवारीला आपल्याला पिवळ्या रंगाचे दान धर्म करायचे आहे. मग अन्न असू द्या किंवा कपडे लत्ते असू द्या, तुम्हाला पिवळ्या रंगाचे दान करायचं आहे. बघा, माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपा होईल. त्याचबरोबर आपल्या घरीसुद्धा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, आपला मंगल कलश असेल तर पिवळ्या रंगाची जर वेणी मिळाली तुम्हाला, वेणी तुमच्या कुलदेवीच्या कलशाला जरूर अर्पण करा किंवा पिवळ्या रंगाची फुलं असतील आपल्या देवघरात देवांना जरूर अर्पण करा. बघा, इतका सुंदर अनुभव येईल. घरात सुद्धा केशरयुक्त किंवा काहीतरी खीर गोडाधोडाचा नैवेद्य पहिल्या दिवशी 1 जानेवारीला जरूर आपल्या देवी देवतांना आपल्याला दाखवायचा आहे. गाय मिळाली तर ताजी चपाती घ्या, त्याला गाईचं तूप लावा आणि थोडा गुळाचा खडा ठेवून त्या गाईला स्वतःच्या हाताने पहिल्याच दिवशी 1 जानेवारीला हा नैवेद्य आपल्या हाताने गाईला नक्की खाऊ घाला. 33 कोटी देवी देवता त्या माऊलीच्या पोटी वास करतात. संपूर्ण देवी देवता नक्कीच प्रसन्न होईल. म्हणून हा हळदीचा उपाय.